ठाकरेंच्या शिवसेनेने सतरा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. यात काही विद्यमान खासदारांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे, तर काही नव्या चेहऱ्यांनाही संधी देण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर जे सत्तेसोबत गेले नाहीत त्या निष्ठावंतांनाही तिकीट देण्यात आलेलं आहे. ज्या सतरा उमेदवारांना तिकीट देण्यात आलंय ते कोण कोण उमेदवार आहेत, त्यांची लढाई आता कुणाविरुद्ध होणार आहे, या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी फॉर the पीपलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. यादीमधील पहिली जागा आहे बुलढाण्याची. बुलढाण्यातून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. या मतदारसंघात शिंदेंच्या शिवसेनेचे प्रतापराव जाधव हे सध्या विद्यमान खासदार आहेत. महायुतीकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथं शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगू शकतो. नरेंद्र खेडेकर हे याआधी जिल्हा परिषद अध्यक्ष, शिवसेना जिल्हा प्रमुख असा प्रवास करत बुलढाण्यामध्ये जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी यांच्या नावाला पसंती दर्शवली असल्याने अखेर त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलाय. दुसरी जागा आहे यवतमाळ वाशिमची. इथं संजय देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर महायुतीत ही जागा देखील शिंदेंच्या शिवसेनेच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. इथंही शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना पाहायला मिळू शकतो. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून भावना गवळी यांना उमेदवारी दिली जाणार की त्यांच्या जागी संजय राठोड यांना संधी दिली जाईल, याबाबत सध्या चर्चा सुरू आहे. संजय देशमुख हे संजय राठोड यांचे राजकीय विरोधक आहेत, त्यामुळे उद्धव ठाकरेंकडून देशमुख यांना बळ देण्यात आलेलं आहे. तिसरी जागा आहे मावळची. मावळमधून संजोग वाघेरे पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादी congress दुभंगल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत राहिलेल्या वाघेरे यांनी लोकसभा निवडणुकीसाठी शिवबंधन हाती बांधलं आणि उद्धव ठाकरेंकडून त्यांना उमेदवारी देखील देण्यात आली आहे. संजोग वाघेरे यांना महायुतीतून कुणाचं आव्हान असणार हे स्पष्ट होणं बाकी आहे. महायुतीत मावळच्या जागेचा पेच सुटलेला नाहीये, परंतु विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्या नावाची चर्चा आहे, त्यामुळे त्यांना पुन्हा तिकीट मिळण्याची शक्यता आहे. असं झाल्यास मावळमध्येही शिवसेना विरुद्ध शिवसेना असाच सामना रंगू शकतो. चौथी जागा आहे सांगलीची. सांगलीची जागा अखेर उद्धव ठाकरेंनी आपल्याकडेच घेतली आहे. या ठिकाणी congress आग्रही होती, परंतु इथं ठाकरेंनीच आपला उमेदवार जाहीर केलेला आहे. दोनदा महाराष्ट्र केसरी राहिलेल्या चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीमुळे आता congress काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. चंद्रहार पाटील यांचा सामना आता भाजपने उमेदवारी दिलेल्या संजय काका पाटील यांच्याशी होणार आहे.
सांगली लोकसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तिरंगी लढत झालेली होती. तिरंगी लढतीत संजय काका पाटील यांचा विजय झाला होता. संजय काका पाटील यांच्या विरोधात गेल्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून विशाल पाटील लढले होते, तर वंचितकडून गोपीचंद पडळकर लढले होते. विरोधी मतांमध्ये विभाजन झाल्यानं संजय काका पाटील विजयी झाले होते. आताही इथं तसंच काही होणार का याचं चित्र लवकरच स्पष्ट होईल. पाचवी जागा आहे हिंगोलीची. हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. हदगाव विधानसभा मतदारसंघातून त्यांनी दोन हजार चौदा मध्ये विजय मिळवला होता. सरपंच पदापासून त्यांनी राजकीय कारकीर्द सुरू केली होती आणि आता लोकसभा निवडणुकीच्या मैदानामध्ये ते उतरलेले आहेत. नागेश पाटील आष्टीकर यांना महायुतीतून कुणाचं आव्हान असेल हे स्पष्ट झालेलं नाहीये. महायुतीतून हिंगोली लोकसभा मतदारसंघावरून शिवसेना आणि भाजपमध्ये कलगीतुरा रंगलेला आहे. हा मतदारसंघ शिवसेनेकडे असून इथं विद्यमान खासदार हेमंत पाटील आहेत, पण त्यांना पुन्हा उमेदवारी देण्यावर भाजपचा विरोध आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेच्या नेत्यांकडून संतोष बांगर यांना लोकसभा लढवण्यासाठी दबाव टाकला जात असल्याची चर्चा आहे. त्यामुळे नागेश पाटील आष्टीकर यांच्या विरोधात कोण हा प्रश्न अद्याप अनुत्तरितच आहे. सहावी जागा आहे छत्रपती संभाजीनगरची. इथून uddhav thackeray यांनी एकनिष्ठ राहिलेल्या चंद्रकांत खैरे यांना पाचव्यांदा उमेदवारी दिली आहे. चंद्रकांत खैरे यांच्या समोर महायुतीचा उमेदवार कोण हे अद्याप ठरलेलं नाही, पण भाजपाचाच उमेदवार असेल अशा चर्चा असून भागवत कराड आणि अतुल सावे यांच्या नावांची चर्चा आहे. तर सातवी जागा आहे धाराशिवची. धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. तर महायुतीमध्ये या जागेवर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने दावा ठोकला असून सुरेश बिराजदार यांना उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आहे. भाजपकडून तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, काँग्रेसमधून नुकतेच भाजपवासी झालेले लिंगायत समाजाचे नेते बसवराज पाटील आणि शिंदे सेनेकडून मंत्री तानाजी सावंत आणि त्यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या नावांची देखील चर्चा आहे. आठवी जागा आहे शिर्डीची. शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मतदारसंघातूनच त्यांच्या उमेदवारीला विरोध असताना त्यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. महायुतीत ही जागा कुणाला दिली जाणार हे ठरणं बाकी आहे. शिंदे सेनेला मिळाली तर विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर भाजपकडून माजी सनदी अधिकारी नितीन उदमले आणि मनसेचे बाळा नांदगावकर यांच्या नावाची देखील चर्चा आहे. नववी जागा आहे नाशिकची. नाशिकमधून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी मिळालेली आहे. तर महायुतीत या जागेवर तिन्ही पक्षांकडून दावेदारी सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच हेमंत गोडसेंच्या उमेदवारीची घोषणा श्रीकांत शिंदेंनी केली असली तरी त्यांच्या उमेदवारीवर भाजपाचे आमदार नाराज आहेत. त्यामुळे आता छगन भुजबळ यांच्या नावाची सध्या चर्चा आहे. दहावी जागा आहे रायगडची. रायगडमधून अनंत गीतेंना उमेदवारी देण्यात आली आहे. महायुतीतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे रायगडमध्ये सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते असा सामना रंगणार आहे.
अकरावी जागा आहे सिंधुदुर्ग रत्नागिरीची. इथून विनायक राऊत यांना उमेदवारी मिळालेली आहे. तर महायुतीमधून अजून उमेदवार फायनल करण्यात आलेला नाही. शिंदे सेना आणि भाजपात रस्सीखेच सुरू आहे. नारायण राणे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता असली तरी त्यामध्ये स्पष्टता नाही आहे. बारावी जागा आहे ठाण्याची. ठाण्यामधून विद्यमान खासदार राजन विचारेंना उमेदवारी देण्यात आली आहे. राजन विचारे यांना महायुतीतून कुणाचं आव्हान असेल हे स्पष्ट झालं नाही. रवींद्र फाटक, नरेश म्हस्के, संजीव नाईक यांच्या नावांची चर्चा आहे. यातून कुणाला तिकीट दिलं जाणार हे लवकरच स्पष्ट होईल. तेरावी जागा आहे ईशान्य मुंबईची. इथून ठाकरेंनी संजय दीना पाटील यांना उमेदवारी दिली आहे. संजय दीना पाटील यांना भाजपच्या मिहीर कोटेचा यांचं आव्हान आहे. संजय दीना पाटील आणि मिहीर कोटेचा यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. चौदावी जागा आहे दक्षिण मुंबईची. दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत यांना तिसऱ्यांदा तिकीट देण्यात आलंय. महायुतीत दक्षिण मुंबईची जागा भाजपने मनसेला देण्याचं ठरवल्याची चर्चा आहे. भाजप नेते आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी देखील दक्षिण मुंबईतून लढण्याची तयारी केली आहे, पण आता मनसेला ही जागा दिली जाण्याची शक्यता आहे. मनसे नेते बाळा नांदगावकर यांना इथून उमेदवारी दिली जाऊ शकते. बाळा नांदगावकर हे दक्षिण मुंबईतील माजी आमदार देखील आहेत. पंधरावी जागा आहे उत्तर पश्चिम मुंबईची. इथून अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर महायुतीत गजानन कीर्तीकर यांना उमेदवारी दिली जाणार की भाजप ही जागा आपल्याकडे घेऊन एखाद्या सेलिब्रिटीला इथं उमेदवारी देणार हे लवकरच स्पष्ट होईल. सोळावी जागा आहे दक्षिण मध्य मुंबईची. दक्षिण मध्य मुंबईतून ठाकरेंनी अनिल देसाईंना उमेदवारी दिली आहे. तर महायुतीत ही जागा कुणाला दिली जाणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. शिवसेनेचे राहुल शेवाळे या मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत, पण त्यांना पुन्हा तिकीट मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे इथं भाजप आपला उमेदवार उभा करू शकते किंवा मनसेला ही जागा दिली जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि शेवटची सतरावी जागा आहे परभणीची. इथून संजय जाधव यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर महायुतीकडून ही जागा कुणाला दिली जाणार हे स्पष्ट नाही आहे. दरम्यान राजेश विटेकरांचं नाव चर्चेत आहे. राजेश विटेकर हे अजित पवार यांच्यासोबत आहेत. गेल्या निवडणुकीत अगदी कमी मतांनी पडलेले विटेकर हे जर पुन्हा उभा राहिले तर त्यांना भाजप आणि शिंदे सेनेचं पाठबळ मिळू शकेल. तुम्हाला उद्धव ठाकरेंच्या या सतरा उमेदवारांविषयी आणि त्यांना महायुतीतून कुणाचं आव्हान मिळू शकतं यापैकी फायनल झालेले उमेदवार आणि ज्या नावांची चर्चा आहे त्यांच्याविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.